नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, नांदेडमधून भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का. भाजपचे नेते अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय भाजपची साथ सोडणार. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेनंतर बदललेल्या समीकरणामुळे अशोक चव्हाण यांची साथ देणारे अनेक जण आता त्यांची साथ सोडत आहेत. अशोक चव्हाण यांचे जवळचे मित्र आणि माजी राज्यमंत्री DP Sawant यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली आहेत. शिवाय भाजपात प्रवेश केल्यानंतर चव्हाण यांच्यासोबत गेलेले माजी महापौर जयश्री पावडे, माजी उपमहापौर सतीश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर शिंदे यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली आहेत. अशोक चव्हाण यांचे महाविद्यालयीन मित्र माजी राज्यमंत्री DP Sawant यांनी देखील अशोक चव्हाण यांची साथ सोडली. DP Sawant हे काँग्रेसकडून 2 वेळा आमदार आणि 1 वेळा राज्यमंत्री होते. लोकसभेत प्रकृती अस्वस्थतेमुळे त्यांनी कोणतीही भूमिका घेतली नव्हती. मात्र त्यानंतर आपण कार्यकर्त्यांशी चर्चा करून कोणासोबत जायचे हा निर्णय करून अशी प्रतिक्रिया सावंत यांनी झी 24 तासला दिलेली आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.